ह्या दिवाळीत पनवेल जवळ स्वतःचं घर बुक करा, कारण तुमची फॅमिली डिझर्व करते स्वतःचं हक्काचं घर. ह्या दिवाळीच्या फेस्टिव्ह ऑफर्समध्ये फक्त एक्कावन्न हजारात फ्लॅटची बुकिंग, त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ऍप्लिकेबल आणि चाळीस लाखाच्या आत पनवेल जवळ वन बी एच केचा स्पेशियस फ्लॅट विथ अम्युनिटीज. हा बघा, स्पेशियस असा हॉल, जिथं तुमची फॅमिली एक बेटर लाईफ एन्जॉय करेल. ही मोठी बाल्कनी, सकाळी किंवा संध्याकाळी चहा एन्जॉय करा आणि गप्पा मारा. हा डबल साइडेड सुंदर किचन, ज्या लेडीजना सुंदर आणि स्पेशियस किचनची आवड आहे त्यांच्यासाठी. बाल्कनी तुमची वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी किंवा मोकळी हवा व लाईट येण्यासाठी. हा कोझी बेडरूम किती सुंदर आहे बघा. प्रत्येक फॅमिलीच्या स्वप्नातला सुंदर असा बेडरूम आहे हा. Panvel railway station पासून ड्राईव्ह पंधरा मिनिटं, नवी मुंबई इंटरनॅशनल ड्राईव्ह दहा मिनिटं, चालत डीमार्ट दहा मिनिटं, त्यानंतर चालत मुंबई पुणे हायवे पाच मिनिटं आणि मुंबई गोवा हायवेची कनेक्टिव्हिटी. ह्या सगळ्या प्राईम लोकेशनच्या कनेक्टिव्हिटी तुम्हाला ह्या प्रोजेक्टमध्ये भेटतात. जी प्लस सिक्सच्या दोन विंगचं काम इथं चालू आहे. फिफ्थ स्लॅब पर्यंत काम कम्प्लीट होत आलेलं आहे आणि नेक्स्ट इयर तुम्हाला याचं पझेशन भेटणार आहे. आणि अम्युनिटीज मध्ये जर तुम्ही बघायला गेले तर इथे gym, garden, kids club area, सुंदर गणपती मंदिर आणि सोसायटी ऑफिस या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे भेटणार आहेत. सिडको, नैना, RERA approved, title clear project आणि जिथं तुम्हाला नॅशनल बँकेचं नाईन्टी नाईन पर्सेंटचं लोन भेटणार आहे. आणि ही ऑफर फक्त लिमिटेड टायमासाठी अवेलेबल आहे. सो ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप किंवा कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट शेड्यूल करून घ्या.